हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुजराती स्पेशल दाल ढोकली बनवणार आहे. सर्वप्रथम एक मोठी वाटी कणिक आणि त्यामध्ये दोन चम्मच बेसन घेऊन त्यामध्ये हळद, तिखट, तीळ, ओवा, चवीपुरते मीठ व दोन मोठे चम्मच तेल टाकून ते मिक्स करून त्याचा घट्ट गोळा भिजवून घ्यावा आणि ते पंधरा ते वीस मिनिट मुरल्यानंतर त्याची चपाती लाटून त्या चपातीचे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यावे. त्यानंतर कुकरमध्ये एक छोटी वाटी तुरीची डाळ टाकून ती स्वच्छ धुवून त्यामध्ये हळद, एक छोटा टोमॅटो बारीक कापून व पाणी टाकून ते शिजवून घ्यावे. ते शिजल्यानंतर त्याला पातळ करून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून त्याला उकळी येऊ द्यावी. त्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये कट केलेली चपाती टाकून पंधरा ते वीस मिनिट शिजू द्यावे. ते शिजल्यानंतर गॅस बंद करून बारीक कापलेली कोथिंबीर टाकावी. आता आपण त्यावर टाकण्यासाठी तडका तयार करूया. गॅसवर छोटी कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून ते तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, बारीक केलेला लसूण टाकावा. तो लालसर झाला की गॅस बंद करून तीन ते चार लाल मिरचीचे तुकडे टाकावे व चवीनुसार लाल तिखट टाकून ते मिक्स करावे आणि तो तडका दाल ढोकळीवर टाकावा. अशा प्रकारे मस्त अशी दाल ढोकळी तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.